लढले. जनाबाई म्हणाली, मी अशी बाई आहे, वेळ प्रसंगी तुमच्याशी लढण्यासाठी डोक्यावरचा पदर खांद्यावर आला, कमरेला खवला तरी मी विचार करणार नाही. हे जनाबाईनं सांगा.
पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी,
भरल्या बाजारी.
जाईन मी भरल्या बाजारी, जाईन मी.
डोईचा पदर खांद्यावरी, डोईचा पदर खांद्यावरी, भरल्या बाजारी, जाईन मी भरल्या बाजारी, जाईन.
हाती घेऊनी टाळ, खांद्यावरी वीणा, हाती घेऊनी टाळ, खांद्यावरी वीणा, आता माझ्या मना कोणावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी, जाईन मी भरल्या बाजारी, जाईन मी.
दुसऱ्या एका नेत्याचा आज काल स्टेटमेंट आले की मराठ्याला काय लंगोटी नेसाव वाटाली काय म्हणून. मी बघलं ते स्टेटमेंट, त्याची लंगोटी नेसायची ताकद आहे का? माझं म्हणणं आहे, लंगोटी नेसायचं आम्हाला कोणी सांगू नका, कारण या देशाला, या भारताला कुस्तीमधलं पहिलं कांस्य पदक हे खाशाबा जाधव नावाच्या मराठ्याने आणून दिलेलं आहे.
वा
म्हणून लंगोटी आम्हाला नवीन नाही, जुनीच आहे. काही जण म्हणले आम्हाला कोयते घराच्या बाहेर काढावं लागतात. का रे दादा, कोयत्याची भाषा कशाला करतो? तुम्ही आम्ही भाऊ आहोत. हा? एकमेकाच्या अंगावर कोयते चलवून काय रक्तानं ही जमीन नासवायची का? रक्तानं भिजवायची का? आणि कोयते काढायचं ठरलं, नको. कारण हा महाराष्ट्र आम्ही घडवलाय, तो विझू देणार नाही, त्याला जाळू देणार नाही. एकानं म्हणलं नदीच्या कडेची सगळी जमीन पाटलाचीच आहे. लई आरोप असतात, तुम्हाला माहित आहे की नाही? सगळी जमीन पाटलाचीच आहे. मी म्हणलं उत्तर माझ्याकडे तयार आहे.
वा.
कारण महाराष्ट्रातली गंगापट्टी ती मांजरा असू दे नाहीतर गोदा असू दे, याकडची सगळी वसाहत 10,000 वर्षापूर्वी या देशात मराठ्यांनी वसवलेली आहे. त्याचा रेकॉर्ड लागत असेल तर देऊ. आणि म्हणून मग म्हणलो, दादा, आता गावच आम्ही वसवलंय, मग गावाच्या शेजारची जमीन कोणाची राहील? आमचीच राहील. कोणाची असेल ना ते आमचीच राहील. मग काही लोक इथं उशिरा काही जनावरं बिनावरं घेऊन आले, आता त्याला कुठं राहावं लागल? तुम्ही अजूनही बघा ना, आपल्या गावात एखादी नवीन माणूस आलं तर ते प्लाट घेऊन गावाच्या बाहेरच राहते की नाही? राहते की? आता योगायोगाने घर जावाई म्हणून आलं तर सासऱ्याचं मिळतंय, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, कारण भुजबळवाला काही प्रॉब्लेम नाही. जरांगे पाटील कुठं खाता त्याचं, तरी पण त्यानं म्हणले, काय म्हणले, सासऱ्याच्या घरी खायले. पण तुम्हाला माहित आहे की नाही, भारतातला कायदा सांगतोय, महाराष्ट्रातला, लग्न होऊन गेलं तरी वाटा असतोय साहेब. सासरवाडीचं खालंय पण जेलमधलं नाही खालंय हो.
वा वा.
हा, जेलमधलं नाही खालंय. आणि एक जण म्हणलं, 20-20 जेसीबीनं फुलं टाकायला आणि तुम्हाला काय आरक्षणाची गरज आहे? मी म्हणलं, जेसीबी आमची, हो, फुलं आमचे, नेता आमचा, आम्ही टाकाल्या, तुला काय प्रॉब्लेम आहे?
आमचे,
त्या म्हणला, आमच्यावर कोणीच टाकणं आलंय. अरे फुलं टाकण्यासाठी स्वतःच शेत इकलंय त्या माणसानं.
वा वा.
आले लक्षात? अपेक्षा केली नाही. हा, स्वतःच शेत इकलंय, समाजाचं खाऊन, हा, जेल भोगली नाही. आणि मला हेच दुर्दैव वाटतंय, जेल भोगून येणाऱ्या दरोडेखोरानं फुलाची अपेक्षा करावं, याच्यापेक्षा अरे दुसरं दुर्दैव कोणतं असलं ते कसं मिळन?
वा.
हा, कसं मिळन? आणि आमच्या बऱ्याच पुढाऱ्याला काय वाटालंय, आम्हाला कोणी हार टाकला नाही. गरिबाच्या अडीच एकरवाल्या शेतकऱ्याच्या पोरावर, कष्टकऱ्याच्या पोरावर 25-25 जेसीबीनं त्या ठिकाणी फुलं पडालेत. सगळ्या आपल्या जातीच्या सुद्धा बरं, आपल्या जातीच्या सुद्धा पुढाऱ्याच्या अंगाची लाई व्हायली, नुसती लाई व्हायली. कारण का, स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात बोर्ड लागलाय, पुढारी हो, तुमचं तोंड बघायचं नाही. आलंय, कारण आम्ही सांगलंय तुमचं तोंड बघायचं नाही, तुम्ही आमच्या गावात यायचं मला सांगा, एखादी आमची मावशी शेजारच्या घरी जर भाजी मागाय गेली आणि तिनं जर नाही म्हणली तर पुन्हा 15 दिवस तरी त्या घरला पुन्हा मागायला जाते काय?
नाही.
वा वा.
हा? जाईना ना? अरे एवढी आमची माय माऊली स्वाभिमानी हाय, मला म्हणायचं आहे तुमचं तोंड बघायचं नाही म्हणून गावाच्या बाहेर आम्ही बोर्ड लावा एवढा तुमचा तिरस्कार यासारखं तुम्ही का वागल्या?
वा वा.
हा? आम्हाला विचारायचं आहे. आणि माझ्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे बघा, त्याच्या आज्या निवडणुकीला उभा टाकला तेव्हा माझ्या आज्यानं पॉम्पलेट चिटकिलं, लक्षात घ्या. हं? त्याचं पोरग उभा टाकलं, मग ह्या बापानं चिटकिलं. हं? आता त्याचं नातू उभा टाकलंय, मी चिटकिलो. आता त्याचं पंतू, हं? त्याचं पंतू मह्या पंतूच्या उरावर बसाय तयार झाले.
वा.
आमचं म्हणणं साहेब, अव तुमचं पोरग संकटात होतं तेव्हा आम्ही तुम्हाला मदत केली. आमचं लेकरू आज संकटात हा, एका एका मार्कानं घरला यालं, तुमच्या तोंडाची दात खिळी उघडू द्या की जरा, बोला की. ते म्हणाले इतराच्या आरक्षणाला धक्का न लागता. मी काल नायगावच्या सभेत सांगलं, मराठ्याच्या पुढाऱ्यानो बोलायचं असलं तर नीट बोला. 50% आत आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गातूनच आम्हाला आरक्षण पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण का आम्ही तुमच्यासाठी आरक्षण मागत नाही, मागतो कोणासाठी? आमच्यासाठी मागतोय. आणि म्हणून आमचा आवाज आम्हीच बोलणार आहोत. आम्ही कुठं मागायचं हे तुम्ही ठरवू नका. कारण का मुळात लक्षात घ्या, ही लढाई तुमची आणि आमचीच आहे. आमची बाकी सगळ्या समाज बांधवाला आमची विनंती आहे, आमची कोण्याही जातीसंग लढाई नाही, कोण्याही धर्मासंग लढाई नाही. आमची लढाई आमचंच रक्त पिऊन उन्मत्त झालेल्या हुकुमशाही सरदाराशी आहे. आणि त्याच्यासाठी सामान्य मराठा त्या ठिकाणी आपल्याच नेत्याच्या विरोधात एल्गार पुकारलेला आहे. आमची लढाई आमच्या नेत्याच्या विरोधात आहे, हे आम्हाला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. आणि म्हणून आम्ही लढाई जंग जंग पछाडलेली आहे. काकू हो, तुम्हालाही सांगतो महाराष्ट्राची संस्कृती काय आहे ते. उत्तर भारतात ज्यावेळेला लोक लढाईला जात होते आणि शत्रू आला तर उत्तर भारतातल्या राजपुतांच्या स्त्रिया जोहार करून त्या ठिकाणी इज्जत राखण्यासाठी मरत होत्या. महाराष्ट्रातली परिस्थिती अशी नव्हती. दसऱ्याच्या दिवशी मराठा लढाईवर निघाला तर स्वतःच्या हातातली तलवार बायकोच्या हातात द्यायचा आणि सांगायचा, शत्रू जर आला तर कमरेला पदर खोव, शत्रूला कापून काढ आणि समाजाचं रक्षण कर. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि म्हणून उद्या 17 तारखेला काय ठरल मला माहित नाही, पण जर ठरलंच तर ही माझी बहीण सुद्धा आरक्षणाच्या लढाईत एवढ्या ताकदीनं उतरल की जग त्याची नोंद घेईल. ही बहीण सुद्धा त्या ठिकाणी घराला कुलूप लावून रस्त्यावरती उतरल, कारण आता आम्ही ठरवलंय. काही लोक म्हणतात आता नाही तर कधीच नाही, ते कधी नाही हे नावच घेऊ नका. आता हायच, आता हाय.
आत्ताच.
कारण का कोण ठरवलंय? आम्ही ठरवलंय. मराठा खडा तो सरकार से नहीं, हा, सबसे बडा.
सबसे.
कारण ही ताकद आहे. आणि मित्र हो, ही लढाई लढत असते वेळी जात पात धर्म पंथ या गोष्टी बाजूला काढा.